मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमात निलंगा येथील महाराष्ट्र विद्यालयाने गरुडझेप घेतली असून या शाळेने जिल्हास्तरीय द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक पटकावले आहे. शालेय शिक्षण गतिशील, गतिशील कलात्मक, सर्वांगीण गुणवत्ता व सुविधायुक्त बनवण्याच्या दृष्टीने राज्यभरात मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान राबवण्यात येत असून अभियानांतर्गत राज्य, विभाग, जिल्हा, तालुकास्तरीय पुरस्कार ठेवण्यात आले होते. लातूर जिल्ह्यातील विविध शाळा या उपक्रमात सहभागी झालेल्या असून त्यात खाजगी शाळा गटातून महाराष्ट्र विद्यालय निलंगा शाळेने जिल्हास्तरीय द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक पटकावले आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानांतर्गत शाळेची गुणवत्ता, इमारत व परिसर स्वच्छता, बालसंसद, मंत्रिमंडळ, पालकांचा सहभाग, माजी विद्यार्थी सहभाग, परसबाग, रंगरंगोटी, वर्ग सजावट, स्काउट अँड गाईड उपक्रम, वृक्ष संवर्धन व लागवड, नवसाक्षरता अभियान, वक्तृत्व, काव्य, क्रीडा स्पर्धा, राज्य संस्कृती, वेशभूषा उपक्रम, समाजजागृती, रंगीत भिंती, डिजिटल फेसबुक व यूट्यूबवरील विद्यार्थी सहभाग अशा एकूण 30हून अधिक उपक्रमांसंबंधी केंद्रप्रमुख, गटशिक्षणाधिकारी, जिल्हा समिती यांच्या तपासणीतून निलंगा तालुक्यातील महाराष्ट्र विद्यालय निलंगा ही शाळा जिल्हास्तरीय द्वितीय पुरस्कारासाठी पात्र ठरली असून रोख 5 लाख रुपयांचा पुरस्कार व प्रशस्तीपत्र लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री व जिल्ह्यातील मान्यवरांच्या हस्ते दिला जाणार आहे.